आई है दिवाली, सुनो जी घर वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है.
नमस्कार सर्वांना, माझ्याकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज ही माझी पहिली दिवाळी आहे आणि मी पोळ्या करते. आता बघू पोळ्या काय होतात ते. मागच्या वेळेस एकदा ट्राय केली ती, पण सगळी फुगली पण नव्हती आणि वाकडी तिकडी पण झाली.
निकू, अशी पोळ्या करत असतात का?
हा. भारी केली ना?
हा, लय भारी फोडून टाकली तिथं मधी.
मग काय होतं त्याला, फुटलेली खायचीच आहे ना आपल्याला.
नाही ना, त्याच्यामुळे तुला बोलत असते निकू, माझ्यापाशी येऊन थांबत जा, तू शिकत जा कसं स्वयंपाक करायचं, पोळ्या कसे करायचे. हा जा तू लक्ष्मी पूजनचं सामान घेऊन ये, मी बनवते पोळ्या. लय बाकी आहे अजून आवरायचे, साड्या घालायचे आपल्याला. कधी आवरण आपलं?
माझा तर मेकअप बाकी आहे, लक्ष्मीपूजनचं सगळं बाकी आहे, रांगोळी पण बाकी आहे अजून.
जा ना मग लक्ष्मीपूजन सामान घेऊन ये, रांगोळी काढ.
पहिले ते सामान घेऊन यावं लागन, त्याच्यानंतर मग इथं रांगोळी काढावं लागन. रांगोळीलाच मला 1 तास लागतो, मेकअपला 1.5 तास.
तर मी पोळ्या बनवते दुसरा बाजूला.
कधी आवरायचं बाई माझं? दाखवा बरं तुम्ही एक करून.
पुरण जास्त भरायचं नाही पोळी.
हा, भारी फुगली बघा ही किती.
मग अशीच पोळी करावी लागते.
तर आत्ता आम्ही आलोत भिंगारला ज्वेलर्समध्ये, कारण यांना आहे ना चेनची डिझाईन वेगळी करून घ्यायची होती. तर बघूया आता कशी केली ते.
चला, हॅपी दिवाळी.
तर पूजाची ना काही सामग्री राहिलेली होती, मग मम्मी आम्हाला म्हटलं की जाऊन घेऊन या म्हणून, मग त्याच्यासाठी आम्ही इकडे आलतो. आम्हाला तिकडून यायला एवढं लेट झालं ना, आणि बाहेर पूर्ण आता अंधार पडलाय आणि सगळे मच्छर जमा झालेले आहेत. एवढीशीच रांगोळी काढली पण एवढ्या मच्छरांनी मला खाल्लंय ना की बस. आता इथून पुढं मला मेकअप करायचा आहे. मेन म्हणजे आज मेकअपमध्ये थोडं खास राहणार आहे, कारण मी मेकअप थोडा आज वेगळा करणार आहे. तर पुढं बघत राहा, स्टे ट्यून. आजच्या मेकअपमध्ये ना मी लेन्स यूज करणार आहे, त्यामुळे आजचा मेकअप आहे ना माझा खूप खास असणार आहे. तर आता बघू मेकअप कसा होतोय ते. तर एक लेन्स तर आहे ना माझी खूप लवकर लागलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की किती पाणी चाललंय ते. पण दुसरी लेन्स काय ना लागूच नाही राहिली, अशी बोटांवरतीच आहे ना अशी फोल्ड होऊ राहिली. तर तुम्ही बघू शकता की माझे दोन्ही पण लेन्स लागलेले आहेत आणि खूपच डोळ्यामधून पाणी चाललंय.
निकू, फुलं ठेव इथं देवासमोर.
हा, कुठं?
ह्याच्यात भर धने भर, हे भर, लाया भर.
ह्याच्यात भरायचं?
हा, लाया भर, बताशे भर.
मग सगळ्या ह्याच्यात वेगळं वेगळं भरायचं का?
हा, वेगळं वेगळं भर. आणि पाटावर असं लाईन ठेव.
अरे आवर ना लवकर, फटाकडे संपले पार बाहेर, चल लवकर. पप्पा चला बाहेर.
आत्ताच बसले मी पूजा करून.
पूजा झाली का?
हा.
चला फटाकडे वाजवून ये लवकर, चल.
आणि हे काय शर्ट घातलं तुम्ही असा?
का?
दुसरा घाला ना, ते दुसरा आणलेला.
हे पण नवीन आहे ना.
तो वाला छान दिसत. आता छान दिसू राहिले बघा.
चल घाबरू नको फटाकड्याला. अजून लय काय नाही, चल बाहेर सगळे वाजवू, तुला शिकवतो कसं वाजवायचे, चल.
मी नाही वाजवीत फटाकडे.
चल चल.
अहो मला भीती वाटती.
काय नाही होत, फक्त थोडा आवाज येतो.
अहो मला भीती वाटती, नको ना.
हा मोठा शॉर्ट पेटव, चल हे.
काही डायरेक्ट मोठा मी नाही पेटवत.
हा हे पेटव आण लवकर, चल.
मला भीती वाटती.
काय नाही होत, चल लवकर आवर, आण लवकर, नको घाबरू. पेटव चल, हे पेटव.
अहो नाही ना, मला भीती वाटती. नाही नाही, तुम्ही धरा, मी नाही पेटवत.
काय नाही होत, पेटव चल. का हे पेटव नाही ते पेटवून नाही.
नाही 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 नाही, तुम्ही नाही ना, नाही ना, मला भीती वाटती.
पेटव ना, काय नाही ते बघ. लाव लाव लाव, हा लाव, हा लाव इथं, चल लाव लाव लवकर. लगे मी सांगतो पाहायचं. नाही थांब, हा पळ चल.
पळू का?
बघ आता वरती वाजा ना, बघ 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 बघ, मग घाबरू बघ, स्काय शॉट बघ
माझा सोडा.
बघ, पेटल ना, बघ वरती वरती.
काय काय का काना दाबून बसली तू असं?
मला भीती वाटते फटाकड्यांची.
काय नाही, धर हे वाजव एवढा आटम बॉम्ब.
नाही नाही, आताच एक कसा तरी वाजवला होता मी.
नाही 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 नाही, धर एवढं वाजव पाहिजे, काय होत नाही त्याने, धर.
तुम्ही वाजवा चला, मी सुरसुरी आणते, तुम्ही वाजवा.
नाही नाही, चल चल चल, मी तुझ्या सोबत येते, चल चल वाजव, चल पेटवू दे एक, चल आण लवकर.
हा, मी सुरसुरी आणते. हा,
घाबरली का?
कशाला मला घाबरू राहील? तुम्हाला माहितीये मला भीती वाटते म्हणून. गप्प बसा ना.
हे लसूण फटाके, हे लसूण फटाके, लसूण.
चला, हे मम्मीला द्यायची सुरसुरी.
मम्मी घाबरू नको, ती बघ कशी घाबरते.
मम्मी झालं.
अरे कुठं पळते आहे? घाबरली.
बापरे,
ए आटम बॉम्ब मी वाजवलाय <laughs> बघ.
मम्मी वाजवते मम्मी, तू का घाबरते रे?
ए निकू वाजव, बघ मी आटम बॉम्ब वाजवलाय बघ.
मला भीती वाटते.
वाजवते.
घाबरायचं नसतं अजिबात. ए चल.
नाही घाबरत ते.
चल आण एक लवकर. अगं घाबरू नको. काय होतंय त्याने?
एवढं मोठ्या मोठ्या बॉम्ब वाजू राहिले लोक.
बॉम्बची सवय लावायची, काय होते?
मम्मी सुत्र बाम आण, सुत्र बाम.
चल सुत्री बॉम्ब आणू.
मी चालले घरात.
नाही नाही, घरात येऊन फोन
नाही नाही.
नाही नाही नाही, मी तुला वाजवायलाच लावणार आज एक तरी फटाका.
हा, घरात येऊन फोडून. नाही नाही,
मम्मी आण लवकर आण.
मी चालले पळून.
सुत्री कुठे गेला? सुत्री, अरे सुत्री.
बरं झालं पाऊस यायला लागला, आता सगळ्यांचे फटाके फोडायचे बंद होते, म्हणजे मला भीती नाही वाटायची.
पाऊस यायला लागला.
बरं झालं, मला तर लय खुशी झाली पाऊस यायला लागला तर.
हा, तुला तुला तेवढंच पाहिजे. बरं झालं.
मग काय, सगळ्यांचे फटाके फोडायचे बंद होते.
मला भीती वाटते बरं का.
ओ पेटला, पाऊस यायला लागलाय, एकदम मज्जा.
ए!
पावसात दिवाळी साजरी. ओ हातात वाजू राहिले का? ओ
बाहेर पाऊस चालू आहे म्हणलं ट्राय करा आता, पण फुटायला नाही पाहिजे.
पडला गाडीवर, कुठं टाकलं?
ओय, गाडी कुठे
बापरे, कोणाची गाडी आहे?
आपलीच आहे.
आपलीच आहे.
वाजला त्याला महत्व आहे. मी कधी हातात नाही फोडत, पण आज फर्स्ट टाइम आहे.
हा, वाटूच राहिलं तुम्हाला बघून.
हा का?
हा, ते आकाश कंदीलला काय होऊ राहिलंय? बंद चालू होतोय.
हल्ला वाटतं तो. थांब एक मिनिट, परत एकदा. लय फास्ट फुटला ना पण.
हा, मला पळू द्या आतमध्ये. कुठला
बघ तिकडे बघ, वाजला का? होई जातो काय माहित पाऊस.
भिजलाय वाटत. नाही, बापरे.
डबल.